दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीत आज दक्षिण सोलापूरच्या कार्यकर्त्यांचा मेळावा गांधीनगर येथील हेरिटेज या ठिकाणी पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने दक्षिण सोलापूरचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्यादरम्यान आमदार सुभाष देशमुख यांनी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना मोबाईल नंबर डायल करण्यास सांगितला. तेव्हा सर्वांनी आपल्या खिशातून मोबाईल काढत त्यांनी सांगितलेला नंबर डायल केला. त्यावेळी सुभाष देशमुख यांनी नंबर डायल करायला भाग पाडून सदस्य नोंदणी करण्यासाठी कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केले. तसेच यावेळी त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त रूट लेव्हल कार्यकर्ता मतदाता कसा जोडता येईल आणि त्यांच्या माध्यमातून मतदाना दिवशी जास्तीत जास्त मतदान भाजपला करता येईल त्याचा कानमंत्र दिला. त्यासोबतच त्यांनी गृहनिर्माण प्रकल्पासाठी सर्व प्रकारच्या कामगारांना मदती मिळवण्यासाठी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्याचे आवाहन केले. पहा नेमकं यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी कार्यकर्ता मेळाव्यात काय कानमंत्र दिला तो व्हिडिओ.
नंबर सांग. 88 0 0 0 0 20 24. परत एकदा सांगतो, 8800002024. हा नंबर मिस कॉल करा. ऑटोमॅटिकली काय लिंक त्यांना तुम्ही सदस्य घ्या, ऑटोमॅटिक सदस्य होत आहे. माझी विनंती आहे या युवा मोर्चाच्या पदाधिकारी, आपल्या मतदार यादीतल्या आपल्या बूथवरचे जास्तीत जास्त तरुण आपल्याशी कसे जोडले जातील, या बूथ सदस्य कसे केले जातील, याच्यासाठी आटोकाट प्रयत्न केला पाहिजे.